लंकेतून श्री प्रभू राम आणि सीतामाईच्या पावन पादुका घेऊन रामराज्य युवा यात्रा पंधरा डिसेंबरला श्रीलंकेतून श्री रमा अवतारजी आणि श्री प्रदोष चव्हाणके यांच्या नेतृत्वाखाली निघाली असून वीस जानेवारीला अयोध्यात पोहोचणार आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये ही रामराज्य यात्रा गुरुवारी अठ्ठावीस ला दाखल होणार आहे.
सर्व पत्रकारांना विनंती की आपण सगळ्यांनी येथे भोजन घेऊन भोजनाचा आस्वाद घेऊन परतायचं आहे.
केलं.
धन्यवाद.
रोल सर, काय नेमकं नियोजन आहे आणि काय भाविकांना आवाहन करणार?
छत्रपती संभाजीनगर या शहरामध्ये अठ्ठावीस तारखेला संध्याकाळी चार वाजता रामाच्या पादुका घेऊन निघालेली यात्रा येत आहे. बावीस जानेवारीला अयोध्यामध्ये राम मंदिराची उद्घाटन होऊन सर्व जनतेसाठी प्रधानमंत्री मोदी साहेब खुलं करणार आहेत. त्या निमित्तानं श्रीलंकेवरून निघालेली ही पादुका घेऊन निघालेली यात्रा संभाजीनगर शहरामध्ये अठ्ठावीस तारखेला येत आहे आणि त्या यात्रेचं स्वागत करण्यासाठी सकल हिंदू जनजागरण समितीच्या वतीनं आज आम्ही पत्रकार परिषद घेतली आणि त्यामध्ये संपूर्ण यात्रेबद्दल माहिती दिली. मी आपल्या माध्यमातून सर्वांना विनंती करतो की आपण या यात्रेमध्ये सामील व्हावं आणि रामाच्या आपलं आराध्य दैवत रामाच्या पादुकेचं दर्शन घ्यावं. ही यात्रा क्रांती चौक ते गोलमंडी राहील आणि त्यानंतर साधू संतांच्या हस्ते समारोप.
अ, या चरण पादुकाचं दर्शन जे आहे ते सर्वसामान्यांना घेता येणार आहे. तर किती जनसागर हा या ठिकाणी उपस्थित राहू शकतो?
आमची अपेक्षा आहे की या यात्रेमध्ये साधारण दहा हजाराच्या आसपास जनता येईल आणि चरण पादुकेचं दर्शन घेईल.
असं म्हटलं जातं, जेव्हापासून भाजप सरकार आलं तेव्हापासून हिंदुत्वाचं वातावरण खुलून निघतंय.
भाजप सरकार आल्यामुळे हिंदुत्वाचं वातावरण निघतंय असं म्हणू शकाल तुम्ही, पण त्याही पेक्षा अयोध्येमध्ये रामाचं मंदिर व्हावं ही प्रत्येक हिंदूची भावना होती. प्रत्येक हिंदू बांधवांना वाटत होतं की अयोध्येमध्ये रामाचं मंदिर व्हावं आणि ते आज स्वप्न साकार होत आहे. म्हणून हिंदू समाज त्याबद्दल आनंद व्यक्त करतोय आणि बावीस तारखेला ज्या दिवशी राम मंदिर सर्वांसाठी ओपन होतोय अयोध्येमधलं, तर त्या दिवशी सर्व मंदिरामध्ये रोषणाई केली जाईल, त्याचबरोबर भजन, कीर्तन, रामकथा, सुंदरकांड, हनुमान चालीसाचं पाठन केलं जाईल.
डॉक्टर, विरोधक टीका अशी करतायत की हे राम मंदिर काय मोदी सरकार मोदींचं नाही आहे, हे हिंदूंचं आहे आणि हे राम मंदिर बांधण्यामध्ये भाजपचा काही हात नाही आहे, तर याचा एवढा इव्हेंट का केला जातो? सरकार मोदी सरकारला याचा फायदा मिळणार नाही अशी टीका केली.
विरोधकाचं काम करणे टीका करणं आणि इथं राजकारणाचा कुठंही प्रश्नच येत नाही. या राजकारणाच्या पुढं जाऊन हिंदू समाजाच्या भावना आहेत, अयोध्येमध्ये राम मंदिर व्हावं, ते पूर्ण होत आहे म्हणून आम्हाला आनंद आहे. म्हणून विरोधकांना आता टीका करण्याशिवाय त्यांच्याकडे काही राहिलंच नाही. त्यांनी इव्हन ज्यावेळेस राम मंदिराचं भूमिपूजन होतं त्यावेळेस सुद्धा त्यांनी टीका केली होती, भूमिपूजन करायची काय गरज आहे, कुठलंही चांगलं काम करत असताना त्याचं भूमिपूजन झालं पाहिजे. आता काम संपूर्ण झालेलं आहे, त्याचं पण एक चांगला लोकार्पण सोहळा झाला पाहिजे. म्हणून विरोधकाच्या टीकेला जास्त लक्ष द्यायचं नाही, त्यांना दुसरा विषय काही नाही टीका करण्याशिवाय, बोलण्याशिवाय, म्हणून ते टीका करत असतील.
उद्धव ठाकरेंनी निमंत्रण दिलं नाही विचारून
ते निमंत्रण कुणाला दिलं आणि कुणाला दिलं नाही याची मला सुद्धा कल्पना नाही, पण हा विषय तो ट्रस्टचा आहे, जे राम मंदिर बांधणारे जे ट्रस्ट आहे ते ट्रस्टचा विषय आहे, म्हणून त्यांनी कुणाला निमंत्रण दिलं आम्हाला माहिती नाही. आम्ही मात्र आमच्या गावामध्ये, आमच्या शहरामध्ये चांगल्या तऱ्हेनं राम मंदिर लोकार्पण सोहळा पाहणार आहोत आणि सर्व नागरिक समावेश वतीने त्यासाठी
दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये हा जो इव्हेंट केला जातो राम मंदिराचा, त्याचा फायदा होणार नाही मोदी सरकारला असं टीका केली.
या विषयावरती आम्हाला कुठलंही राजकारण करायचं नाहीये. आम्हाला आमचं आराध्य दैवत राम यांचं मंदिर अयोध्येत होत आहे हे सर्व सकल हिंदू समाजासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि आज हा जो आम्ही कार्यक्रम घेतोय हे एक पक्ष म्हणून नाही, संघटना म्हणून नाही, एक हिंदू म्हणून सकल हिंदू जनजागरण समितीतर्फे हा आम्ही कार्यक्रम घेतो.
सर्व पक्षीय असेल.
हो हो, सर्व पक्षांना बरोबर, सर्व पक्षांना आम्ही निमंत्रित करणार आहोत.
सर्व पक्षांना निमंत्रण केलेली आहे.
जसा आणि केलेलं पण
स्थानिक निमंत्रण म्हणा, नाही तर गैरसमज होईल.
हा, आम्ही आम्ही संभाजीनगरमधील सर्व पक्षांना आमंत्रित करणार आहोत.
खैरे साहेबांना निमंत्रण केलंय.
जसं.